नमस्कार, तर आज बनवणार आहे मी मसाला वांग. आणि काय झालंय, नेमकी लाईट गेलेली आहे आणि माझ्या मागं खूप घाई आहे, तरी देखील मी तुम्हाला आज मसाला वांग दाखवणार आहे. आता तेल गरम झालेलं आहे, मोहरी पण टाकलेली त्याच्यात, मोहरी तडतडलेली आहे. तर इथे वाटण वाटून घेतलेले आहे मी. तर या वाटणामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे, हावरी, खोबरं, लसूण, कांदा हे सगळं वाटून घेतलेलं आहे भाजून मी. तर मी हे वाटण परतण्यासाठी हिरव्या मिरचीचं खारं वांग करणार आहे, म्हणजे जास्त खारं पण नाही, पण हिरवी मिरची टाकून करणार आहे. जास्त मसाल्याचं वांग नाही चांगलं वाटत, नाही आवडत मला, तर हिरवी मिरचीचं करणार आहे आणि खूप छान होतं. अशा पद्धतीने करून पहा. आता इथं मसाला परतण्यासाठी थोडंसं जास्त तेल लागतं, तर टाकले मी. आता थोडंसं हे वाटण परतून घ्यायचे. आणि लाईट नाही, तुम्ही समजू शकता, थोडा अंधार दिसतोय, तुम्हाला दिसत असेल. आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक करीत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि कमेंट करीत जा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला माझी रेसिपी आवडली का नाही आवडली. आणि आवडली तर एक लाईक नक्की करत जा. आणि डबा बस बनवायचा असल्यामुळे ना खूप घाई असती, गडबड असती, त्याच्यामुळे मी रोज रोज रेसिपी तर नाहीच टाकू शकत, पण जमेल अशी मी रेसिपी टाकते कधीतरी. आणि अशा पद्धतीने वांग करून बघा, खूप खूप म्हणजे खूप छान होतं, खूप सुंदर होतं. भरलेलं वांग नाही करत आज मी. आणि आता हिरवी मिरची टाकलेली याच्यात, आपण लसूण टाकलेला आहे, तर यामध्ये मटण मसाला आणि गरम मसाला टाकणार आहे, म्हणजे टेस्ट चांगली येते. आता किती टाकलाय हे मी नाही दाखवत, कारण तुमच्या भाजीच्या अंदाजानुसार तुम्ही मसाले टाका. एक एक चमच्याचा माना टाकलेला आहे. हळद टाकायची आहे. तर ही हळद आहे ना मी घरी वाटलेली मिक्सरमध्ये, गावरान हळद आहे माझ्याकडं, तर मी घरी मिक्सरमध्ये वाटलेली आहे. आणि पाहू शकता रंग किती छान आहे ते हळदीचा.
आणि मी मसाला आता पार तेल वगैरे सुटत तोवर नाही हे करणार परत ना. मीठ टाकायचंय. आणि वांग्याला कधी थोडंसं एकदम थोडंसं जास्त मीठ टाकायचं, म्हणजे वा वांग्याला आहे ना चव चांगली येते. आणि भाजी मी जास्त बनवणार आहे त्यासाठी मसालाही जास्त घेतलेला आहे आणि वांगीही भरपूर घेतलेली, नऊ ते दहा लोकांसाठी पुरेल इतकी भाजी बनवणार आहे आता मी. आणि वांगी अशी अशी चिरून आतमध्ये खिडकी आहे का ती पाहून व्यवस्थित पाण्यामध्ये टाकून ठेवली होती मी, म्हणजे काळी नाही पडती. आता यामध्ये वांगी टाकून घेते. भरलेली वांगी नाहीच केलेली मी. आणि अशी पण खूप छान होते मसाला वांगी, करून पहा तुम्ही. आणि इथपर्यंत माझा व्हिडिओ बघितलाच आहे तुम्ही आणि थोडा जरी आड आवडला असेल ना एक प्लीज एक लाईक करत जा, कारण कोणीच लाईक करत नाही आणि आणि लाईक नाही केल्यामुळं मला पण असं वाटतं की माझ्या रेसिपी आवडत नाही का काय. मग मी हे थोड्याशा आहे ना घेवड्याच्या निबार झालेल्या शेंगा होत्या आणि त्यात दाणे होते आणि त्याची चव खूप सुंदर असते, पण त्याची एक भाजी नसती झाली म्हणून मी याच्यातच टाकून देणार आहे. आता थोडंसं मिक्स करून घेते आणि मग आपल्याला शिजण्यासाठी किती रसा लागणार आहे त्याच्या अंदाजानुसार थोडंसं पाणी टाकणार आहे. काही पातळ भाजी वगैरे करणार नाहीये. मसाला वांग असंच आत्ता दिसतंय ना अशीच लपटपीत भाजी करायची. भरलेल्या वांग्यासारखीच एकदम सेम टू सेम भाजी लागते. एकदा माझ्या पद्धतीने करून पहा. पण मला एवढा टाईम भेटला नाही पहिल्या सुरुवातीपासून तुम्हाला वाटण काढलेलं किंवा किती काढलं काय काय काढलं ते दाखवायला. मी सांगितलंय तुम्हाला काय काय वाटणात टाकलं ते. लसूण थोडा जास्त वापरायचा आहे म्हणजे चव भाजीला छान येते. पाहू शकता किती मस्त आणि सुरेख कलर आलाय, सुवासही खूप छान अप्रतिम सुटलेला आहे. आता हे मिक्सरचं भांडं जे मी वाटण वाटलेलं होतं ते थोडं हिसळून त्यात टाकून देते.
कारण शिजण्यासाठी कढईत टाकले आपण ना, तर शिजण्यासाठी थोडासा रसा लागणार आहे. कुकरमध्ये टाकलं तर एका शिट्टीत पार होतं, तर ते कुकरमधलं वांग नाही आवडत आम्हाला. जी कढईमध्ये टेस्ट येते ना ती कुकरमधल्या भाजीला येत नाही, त्याच्यामुळं कढईमध्ये टाकले. सर्दी झालेली, खूप थंडी आहे इकडे गावाला. तुमच्याकडे थंडी आहे का कमेंट करून सांगा. आता दोन तीन दिवस झाले थोडीशी कमी झाली आणि काही काही ठिकाणी पाऊस पण झालेला आहे. पाहू शकता अगदी अंगापुरतं थोडंसं पाणी वापरलेलं आहे आणि हे पाणी शिज शिजायला लागणार आहे. आता मी वरून कोथिंबीर वगैरे चिरून नाही टाकणार, कारण मी भरपूर कोथिंबीर टाकलेली वाटणामध्ये. आता एवढी भाजी सात ते आठ लोकांसाठी भरपूर आहे, म्हणजे नुसती भाजी डाळ भात वेगळा केलेला आहे, तर सात आठ सात ते आठ लोकांना भाजी चपातीबरोबर पुरू शकते. आणि कशासोबत खायची तर भाकरी बरोबर, चपाती बरोबर, कशाही सोबत खाऊ शकता. ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान अप्रतिम लागते. आणि माझी भाजी कशी वाटली तुम्हाला, कशी रेसिपी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच झणझणीत आणि चमचमीत रेसिपी बरोबर पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि माझ्यासारखी रेसिपी करून पहा. धन्यवाद.